अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दोन हजार चोवीस व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्ह्याच्या वतीने व सारथी योजना मार्गदर्शन आणि विद्यार्थी करिअर मार्गदर्शन याचे आयोजन V L C hall K T H M महाविद्यालय गंगापूर रोड येथे करण्यात आले होते.
भाऊ इकडे बघा. साहेब इकडे बघा. एक मिनिट हा. झालं माग घ्या, हात खाली घ्या. हे हात हातात एक मिनिट.
पुढचा सत्कार प्रातिनिधिक स्वरूपात चार पाच सत्कार घेतोय फक्त.
सर इकडे बघा.
आदिशा संदेश घुले. आदिशा. पुढचं नाव सर्वज्ञ मनोज आहेर.
सर बघा इकडं.
काका इकडे बघा.
हात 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 खाली घ्या एक मिनिट.
नाही काय अडचण.
ठाकरे सरांना विनंती करतो की गिरीश शालिग्राम नालकर हा आपल्या कॉलेजला प्रथम आलेला विद्यार्थी आहे.
यावेळी खासदार राजाभाऊ वाजेंच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील भाऊ बागुल, शिवसेना उपनेते हे होते, तर प्रमुख वक्ते आमदार सत्यजित तांबे हे होते. यावेळी ॲडव्होकेट नितीन ठाकरे, प्रमोदराव जाधव, सीताराम कोल्हे, हेमंत देशमुख, डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी, सुनील दंडगव्हाळ तसेच नाशिक शहर महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा स्वातीताई जाधव, प्रशासकीय अधिकारी राजाभाऊ जाधव आदींसह पालक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यशामध्ये त्यांना आपण सहभागी करून घेतो आहोत, हे मला वाटतं फार महत्त्वाचं आहे. आत्ताच सांगितलं त्या पद्धतीने मराठा समाजाची जी काही प्रगती आहे ती आता बऱ्यापैकी या ठिकाणी होते. याचं कारण मराठा महासंघ असेल, शिवसंग्राम असेल, अशा ज्या संस्था काम करतायत या समाजासाठी, त्या माध्यमातून आता बऱ्यापैकी जनजागृती होते आहे. आणि इथे जे काही पुढचं पाऊल नावाचं जे पुस्तक हे सगळ्या विद्यार्थ्यांना आता इथं देणार आहे, त्याच्यामध्ये आपल्या समाजाची जी काही प्र आतापर्यंतची जी काही प्रगती आहे किंवा ज्या ज्या गोष्टींची मध्ये बदल करण्याची गरज आहे त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख इथे केलेला आहे.
प्रमोदराव जाधव, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय डॉक्टर श्री सीतारामजी कोल्हे, ॲग्रिकल्चर प्राचार्य के के वाघ कॉलेज माननीय डॉक्टर श्री हेमंतजी देशमुख आणि बनकर काका आणि भोसले काका यांचे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने प्रथमतः मी स्वागत करते. अखिल भारतीय मराठा महासंघ ही एक अशी संघटना आहे की जी विधायक कार्यासाठी नेहमीच अग्रेसर असते.
आमच्या या संघटनेमार्फत समाजाला तसेच समाजातील दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य केले जाते. आजपर्यंत अनेक असे विधायक कार्य अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने केले आहे, ते सर्वांना माहीतच आहे. पण आजचा हा कार्यक्रम अलौकिक स्वरूपाचा आहे. आजच्या कार्यक्रमाला जे सत्कार्थी आहेत त्यांनी अतिशय मेहनतीने, जिद्दीने, प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे यश संप या सर्व सत्कार्थींना भावी वाटचालीसाठी माझ्याकडून व संपूर्ण अखिल भारतीय मराठा महासंघाच्या टीमकडून अनंत कोटी शुभेच्छा देते व आपले दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचं नाव घेतलं पाहिजे. असं सगळ्यांचंच, स्वातीताई, सगळेच जण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या प्रांगणामध्ये आपण मराठा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतोय.
तसेच यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघ संघटनेच्या प्रशासकीय जिल्हा अध्यक्षपदी राजाभाऊ जाधव यांची नियुक्ती करण्यात आल्यामुळे सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.